मला जेव्हा दादा थांबवते हात करते ना तेव्हा बंद करा.
उपस्थित सर्व आदरणीय नेतेगण, सर्व आदरणीय वडीलधारी, सन्मान्य बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आजची आपली ही जी सभा आहे ती स्वाभाविकपणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सात तारखेला मतदान आहे आणि पुढचे पाच वर्ष आपल्या या माकणी गणातून, आपल्या माकणी गटातून नेमकं कोणाला निवडून द्यायचं, जिल्हा परिषदमध्ये कोणाला पाठवायचं, पंचायत समितीमध्ये कोणाला पाठवायचं, हा अतिशय महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. स्वाभाविकच आहे की ज्याला तुम्ही निवडून द्याल अशा व्यक्तीने आपल्या भागाचा विकास करावा, आपल्या भागातल्या अडचणी सोडवाव्या, ही आपली अपेक्षा असते. उमेदवार जो आहे तो असा असावा की ज्याला आपल्या प्रश्नाची जाण आहे, त्याला अनुभव असला तर अजूनच चांगलं, आणि त्याच्या पाठीशी कुठला पक्ष उभा आहे हे देखील महत्वाचं आहे. आज आपल्या देशामध्ये सत्ता कोणाची आहे? कोणाची सत्ता आहे? भारतीय जनता पार्टी एनडीएची सत्ता आहे. राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे? देवाभाऊंचं आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे. आपल्याला ही देखील कल्पना आहे की परवा नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक कोणाचे आलेत? भारतीय जनता पार्टीचे आलेत. सर्वच्या सर्व आठ नगर परिषदा कोणाच्या ताब्यात आहेत? स्वाभाविक गोष्ट आहे की जनतेच्या लक्षात आलंय की काम करणारे लोक हे महायुतीचे आहेत, गप्पा मारणारे लोक हे विरोधातले आहेत. तर तुमचा काही वेगळा अनुभव आहे. अडीच वर्ष सरकार जे आहे ते महाविकास आघाडीचं होतं. आपल्या लोहारा तालुक्यात किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी सरकारने एखादा मोठा प्रकल्प मंजूर केला असेल तर मला सांगा. काहीशे कोटीचा, काही हजार कोटीचा एखादा प्रकल्प मंजूर केलाय का?
असेल तर सांगा. आता आपलं सरकार आलं, कधी आलं? दोन हजार बावीस मध्ये आलं. तेव्हापासनं आपलं महायुतीचं सरकार आहे. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला निर्णय जर कुठला देवेंद्रजीने करून घेतला असेल तर तो आपलं तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी, कृष्णा खोऱ्याचं पाणी जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठीचा महत्वाचा निर्णय हा पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत करून घेतला. ते पाणी जे एका महिन्यामध्ये आता रामदऱ्यात पडणार आहे. रामदरा म्हणजे तुळजापूर, आणि तुळजापूर तालुक्याच्या नंतर टप्प्याटप्प्याने उमरगा आणि लोहारा या दोन्ही तालुक्यामध्ये येणार आहे. आपल्या जवळच हिप्परग्याचं तलाव आहे ना, किती अंतर आहे? सात आठ किलोमीटर. तो आठ किलोमीटरचा तलाव जो आहे कृष्णा खोऱ्यात येतो. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं जे पाणी आहे जे रामदऱ्यात येणार आहे ते टप्प्याटप्प्याने पाणी जे येणार आहे, लोहाऱ्यात जेव्हा येईल तेव्हा हिप्परग्यामध्ये पाणी त्यात साठवण तलावामध्ये पूर्ण गच्च भरण्याचं काम हे आपण करणार आहोत. आपल्याला आई तुळजाभवानीचं मंदिर माहिती आहे कुठे? जय भवानी जय शिवाजी अनेक जण म्हणतात. जय भवानी म्हणजे कोण? आई तुळजाभवानी. हे महाविकास आघाडीचं सरकार होतं, ठाकरे सरकार होतं, तेव्हा मी आवर्जून उद्धवजींना म्हटलं होतं, मी आहे तुळजापूरचा आमदार, तुळजापूरचं आईचं मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी पैसे द्या. विनंती केली, अनेक वेळेस निवेदनं केले, एक रुपया त्यांनी दिला नाही. आदित्य ठाकरेंकडे गेलो, त्यांना म्हटलं ठीक आहे पैसे देता येत नसतील, तुम्ही आराखडा तयार करा आणि फक्त केंद्राकडे पाठवा, मी केंद्र सरकारकडनं पैसे आणतो. अडीच वर्षात आई तुळजाभवानीच्या मंदिरासाठी एक रुपयाही दिला नाही आणि साधा आराखडा देखील पुढे पाठवला नाही. कोणी? उद्धवजी ठाकरे, त्यांचं सरकार आणि त्यांचे चिरंजीव आदित्य, खातं त्यांच्याकडे होतं सांस्कृतिक कार्य. सांगण्याचा मुद्दा काय, सत्ता असताना देखील जे करणं गरजेचं होतं, आई तुळजाभवानीचं काम होतं, ते सुद्धा या लोकांनी केलं नाही. अजून एक उदाहरण देतो रेल्वेचं. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी साहेबांनी सोलापूरला भूमिपूजन केलं, धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेचं. असं ठरलं होतं की पन्नास टक्के रक्कम केंद्राची, पन्नास टक्के रक्कम राज्याची. केंद्राचे काही पैसे आले, टेंडर करायचं होतं, पण राज्य सरकार पैसे देना. उद्धवजींना विनंती केली, अनेक वेळेस विषय विधानसभेत मांडला, परंतु त्यांनी पैसेच दिले नाही. शेवटी अनिल परब नावाचे आपले जे तत्कालीन परिवहन मंत्री होते त्यांच्याकडे मग मी मागणी केली, त्यांनी ऐकलं नाही. म्हटल्यानंतर विधानसभेत मी हक्कभंग मांडला, काहीतरी गोलगोल उत्तर दिलं, परंतु शेवटपर्यंत एक रुपया पण दिला नाही. आपलं सरकार आलं आणि तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर केलेत. किती?
तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रेल्वेसाठी, धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेसाठी. आणि आपल्याला मला अजून एक विषय सांगायचा आहे, तो म्हणजे पाण्याशी संबंधित आहे. तुम्ही निश्चितपणे मान्य कराल की आपल्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाची जर कुठली बाब असेल तर ती शाश्वत पाणी आहे, बरोबर आहे? आपल्या जुन्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किती साखर कारखाने होते? काही वडीलधारी लोकांना माहिती असतील ना, किती होते? एक होता, कुठला? तेरणा. आणि तेरणाला सुद्धा साडेबाराशे टीसीडीच्या कारखान्याला ऊस कमी पडायचा, कर्नाटकातनं ऊस आणायचे, बरोबर आहे? आता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किती कारखाने आहेत, किती गुळ पावडरचे उद्योग आहेत? तीस पेक्षा जास्त झालेत. का झाले? कारण डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी पाणी अडवण्याचं काम केलं, बरोबर आहे? मी सांगितल्याप्रमाणे कृष्णा खोऱ्याचं पाणी आपण आणतोय. देवेंद्रजींनी त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या भागामध्ये कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी आणायचं ठरवलंय. शंभर किलोमीटरचा बोगदा करून आपण कोल्हापूर सांगलीचं पाणी आणणार आहोत. अठरा हजार कोटीचा प्रकल्प आहे. मित्र संस्थेला त्याची जबाबदारी दिली आहे, त्याचा मी उपाध्यक्ष आहे. अठरा हजार कोटीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या मदतीने होणार आहे. सल्लागार नेमलेत, प्राथमिक अहवाल आलाय आणि तो प्रकल्प आपण हाती घेतोय. अनेक वेळेस आदरणीय देवेंद्रजींनी याचा उल्लेख केलाय. किती कोटीचा प्रकल्प आहे? अठरा हजार कोटीचा प्रकल्प आहे. पाणी किती येणार आहे? पन्नास टीएमसी पाणी येणार आहे. उजनी धरणामध्ये जेवढं पाणी आहे त्याच्या निम्म पाणी हे आपल्याला कोल्हापूर सांगलीवरनं येणार आहे. आणि हेच पाणी आपण गरजेनुसार लातूरला देणार आहोत. लातूरला तुम्हाला पिण्यासाठी आणि उद्योगासाठी हेच पाणी देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. मुद्दा काय आहे, आपल्या जिल्ह्यात प्रचंड प्रमाणामध्ये योजना मंजूर होत आहेत, निधी उपलब्ध होतोय आणि त्याचं एकमेव कारण आहे की केंद्रात आणि राज्यात आपली सत्ता आहे. आपण अजून दोन विषय हाताळतोय. एक म्हणजे पर्यटनाचा. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसरात हे दोन हजार कोटी जे मंजूर झालेत, कामं सुरू झालेत, या कामाच्या माध्यमातून जसं तिरुपतीचा विकास झालाय, जसं शिर्डीचा विकास झालाय, त्या पद्धतीने आपण प्रचंड प्रमाणामध्ये कायापालट करणार आहोत.